नंदुरबार हा काँग्रेसचा जुना बालेकिल्ला, इथे भाजपनं वर्चस्व बसवलं, तर पुनर्रचनेच्या आधीचा कोपरगाव आणि आत्ताचा शिर्डी म्हणजे काँग्रेस नेत्यांचं प्रस्थ जे शिवसेनेनं भेदलं. आता यंदा या मतदारसंघांमधली लढाई इंटरेस्टिंग होती. नंदुरबारमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजप अशी पारंपरिक लढाई होती, तर शिर्डीमध्ये शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी फाईट झाली. पण मतदानाच्या दिवशी नेमकं काय झालं हे पाहणंही महत्त्वाचं आहे. आता आम्ही काही एक्झिट पोल सांगत नाही, तर लोकांमधल्या चर्चा, अंदाज, स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांकडून मिळणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. नंदुरबार आणि शिर्डीमध्ये नेमकं काय झालं हे या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात नंदुरबार लोकसभेबद्दल. नंदुरबारमध्ये एकूण सदुसष्ट पॉईंट बारा टक्के मतदान झाल्याची माहिती मिळते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नंदुरबारमध्ये अडुसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालं होतं. त्यामुळे गेल्या वेळच्या तुलनेत यंदाच्या आकडेवारीत मोठी तफावत दिसत नाही. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर अक्कलकुवामधून सत्तर पॉईंट पन्नास टक्के, नंदुरबारमधून चौसष्ट टक्के, नवापूरमधून सर्वाधिक चौऱ्याहत्तर टक्के, साक्रीतून त्रेसष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के, शहादामधून अडुसष्ट पॉईंट ब्याऐंशी टक्के तर शिरपूरमधून बासष्ट पॉईंट चौऱ्याण्णव टक्के मतदान झाल्याची माहिती मिळते. यामध्ये सगळ्यात जास्त मतदान नवापूरमधून तर सगळ्यात कमी मतदान शिरपूरमधून झाल्याचं दिसतं. आता नंदुरबारमध्ये मतदानाच्या दिवशी नेमकं काय घडलं तर नंदुरबार तालुक्यातील दुधाळे गावात असलेल्या एका मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळं मतदारांना भर उन्हात ताटकळत राहावं लागल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी नवीन मशीन लावून ही प्रक्रिया पुन्हा सुरळीत केली. आता मतदानाच्या इम्पॅक्टबद्दल नेमक्या काय चर्चा आहेत ते बघूयात. तर नंदुरबारमध्ये भाजपच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात कट टू कट फाईट झाल्याचं लोक सांगतात. सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसच्या गोवाल पाडवी यांनी चांगला जोर लावल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. ग्रामीण भागातले पाडे, वाड्या वस्त्यांमधल्या मतदारांचा कौल हा गोवाल पाडवी यांच्या बाजूने असल्याचं सांगितलं जातं, तर शहरी भागातल्या मतदारांची गावित यांना पसंती असल्याचं लोक सांगतात. शिंदे गटाच्या चंद्रकांत रघुवंशी यांनी सक्रियपणे काम न केल्यामुळं त्याचा फटका भाजपच्या हिना गावित यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच साक्रीमधल्या अपक्ष आमदार मंजुळा गावित यांनी महायुतीला पाठिंबा दिला असला तरी त्यांचाही गावित यांना किती फायदा होऊ शकतो याबद्दल स्थानिकांकडून शंका व्यक्त करण्यात येते. या उलट गोवाल पाडवी यांच्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्त्यांनी एकदिलानं काम केल्यामुळं गोवाल पाडवी प्लसमध्ये जाऊ शकतात असं सांगितलं जातंय. आता मतदारसंघ वाईज बोलायचं झालं तर धुळे जिल्ह्यातील साक्री या आदिवासी बहुल मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. हा मतदार काँग्रेसचा हक्काचा मतदार असल्यामुळं इथून गोवाल पाडवी लीड घेऊ शकतात असा स्थानिक पत्रकारांचा अंदाज आहे. तसंच शहादा, नवापूर आणि अक्कलकुवा या मतदारसंघातली निर्णायक ठरणारी मुस्लिम मतं गोवाल पाडवी यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता वर्तवली जाते. नवापूरमधील ख्रिश्चन, कोकणी आणि पुरोगामी आदिवासी समाजाची मतं काँग्रेसच्या बाजूनं शिफ्ट होण्याची शक्यताही वर्तवली जाते.
नवापूरमध्ये शिरीषकुमार नाईक आणि अक्कलकुवामधून gowaal padavi यांचे वडील के सी पाडवी हेच आमदार असल्यामुळं या दोन्ही मतदारसंघातून काँग्रेसला चांगलं मताधिक्य मिळण्याची अपेक्षा वर्तवण्यात येते. आता नंदुरबार विधानसभा मतदारसंघात हिना गावित यांचे वडील विजयकुमार गावित हे स्वतः आमदार असल्यामुळं इथून हिना गावित यांना लीड मिळण्याची शक्यता स्थानिकांकडून वर्तवली जाते. शिरपूरमधून भाजपचे काशीराम पावरा आणि अमरीश पटेल यांनी चांगला जोर लावल्यामुळं इथे नेक टू नेक फाईट होण्याची शक्यता आहे. शहादामध्ये असलेली गुजर समाजाची मतं ही भाजपची हक्काची वोट बँक समजली जाते. शहादामध्ये भाजपचे राजेश पाडवी हेच आमदार असल्यामुळं इथली समीकरणं हिना गावित यांच्या पथ्यावर पडू शकतात असा स्थानिकांचा अंदाज आहे. त्यामुळं नंदुरबार, शहादा आणि शिरपूर इथून भाजपच्या हिना गावित तर अक्कलकुवा, साक्री आणि नवापूर इथून काँग्रेसच्या gowaal padavi यांना लीड मिळू शकतं असं सांगितलं जातंय. नंदुरबार आणि शिरपूरमध्ये गावितांना लीड मिळण्याची चिन्ह असली तरी इथली मतदानाची टक्केवारी कमी असल्यामुळं हे लीड किती असणार यावर पुढची समीकरणं अवलंबून असतील. प्रियंका गांधींच्या सभेचा मोठा इम्पॅक्ट इथल्या आदिवासी मतदारांवर झाल्याचं सांगितलं जातं. पण नंदुरबारमध्ये महिला आणि पुरुष मतदानाची आकडेवारी ही जवळपास समान आहे. मोदी सरकारकडून मिळणाऱ्या विविध लाभांमुळे आदिवासी महिला मतदार हा भाजपचा मतदार होत चालल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळं नंदुरबार लोकसभेची लढाई ही शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीची होणार असल्याचा अंदाज वर्तवला जातोय. आता बोलूयात शिर्डी लोकसभा मतदारसंघाबद्दल. शिर्डीत एकूण एकसष्ट पॉईंट तेरा टक्के मतदान झालंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शिर्डीत एकूण चौसष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झालं होतं. त्यामुळं दोन हजार एकोणीसच्या तुलनेत यावेळी शिर्डीच्या मतदानात थोडीशी घसरण झाल्याचं पाहायला मिळतं. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर अकोलेमधून एकोणसाठ पॉईंट दहा टक्के, संगमनेरमधून बासष्ट पॉईंट शून्य सात टक्के, शिर्डीतून एकसष्ट पॉईंट चोवीस टक्के, कोपरगावमधून एकसष्ट पॉईंट शून्य आठ टक्के, श्रीरामपूरमधून बासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के, नेवासातून साठ पॉईंट शून्य सात टक्के मतदान झालंय. यामध्ये सर्वाधिक मतदान श्रीरामपूरमध्ये तर सगळ्यात कमी मतदान अकोलेमध्ये झाल्याचं दिसतं. आता शिर्डीत मतदानाच्या दिवशी काय झालं तर शिर्डी शहरातील साईनाथ विद्यालयाच्या मतदान केंद्रातील एका बूथवर केंद्राध्यक्ष मतदार कोणाला मत देत आहेत हे बघत असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं हा गोपनीयतेचा भंग असल्याचा आरोप दत्तात्रय आसने या मतदारानं केला. यावेळी मतदार आणि अधिकारी यांच्यात बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं, पण पोलिसांनी हस्तक्षेप करत हा गोंधळ मिटवला. आता शिर्डीबद्दल लोक काय सांगतात ते बघूयात. शिर्डीत सुद्धा चुरशीची लढाई होणार असल्याचं सांगितलं जातं. शिर्डीत शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे आणि ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे या दोन आजी माजी खासदारांमध्येच लढत असली तरी इथल्या उमेदवारांची भिस्त मित्रपक्षांमधल्या नेत्यांवर अवलंबून होती. मतदारसंघवाईज बघायचं म्हटलं तर दोन हजार एकोणीसला अकोले वगळता इतर पाचही मतदारसंघांमध्ये शिवसेनेच्या सदाशिव लोखंडे यांना चांगलं लीड मिळालं होतं.
पण यावेळी सामना फिफ्टी फिफ्टीवर आलाय. संगमनेर, श्रीरामपूर आणि नेवासामध्ये मशाल जोरात चालल्याची शक्यता आहे, तर शिर्डी आणि कोपरगावमध्ये धनुष्यबाण प्लसमध्ये जाऊ शकतं असं वर्तवलं जातंय. आता अकोले हे वाकचौरे यांचं होम ग्राउंड मानलं जातं, पण इथून अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी वैभव पिचड आणि मधुकर पिचड या ट्रिपल इंजिनची ताकद लोखंडे यांच्या मागे लागल्यामुळं अकोलेमध्ये लोखंडे यांचं पारडं जड होणार का अशी चर्चा होती. पण अकोलेमध्ये झालेल्या कमी मतदानाचा आकडा चर्चेचा विषय ठरला. तसंच शिर्डीतून राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली सगळी ताकद लावल्यामुळं इथंही लोखंडे यांची सरशी होईल असं बोललं जात आहे. तर कोपरगावमध्ये अजित पवार गटाचे आशुतोष काळे यांनीही लोखंडे यांना चांगली मदत केली आहे, पण भाजपच्या विवेक कोल्हे यांनी फारसा जोर लावला नसल्यामुळं इथं घासून सामना होण्याची शक्यता वर्तवली जाते. संगमनेरमध्ये थोरातांचा पाठिंबा आणि श्रीरामपूरमधून लहू कानडे आणि नेवासातून शंकरराव गडाखांची चांगली साथ मिळाल्यामुळं इथं मशाल जोरात चालल्याचं सांगण्यात येतंय. पण या सगळ्या मतदारसंघांमधल्या मतदानाच्या टक्केवारीत मोठा फरक नसल्यामुळं इथून कोण कितीनं पुढं जातंय या लीडवर सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. तसंच काँग्रेसमधून बंडखोरी करत वंचितकडून उमेदवारी मिळवलेल्या utkarsha rupwate यांच्यामुळं ही लढाई तिहेरी झाल्याचं सांगितलं जातं. गेल्या निवडणुकीत प्रभावी उमेदवार नसतानाही वंचितनं इथून साठ हजारापेक्षा जास्त मतं घेतली होती, पण उत्कर्षा रुपवतेमुळं शिर्डीच्या सामन्यात रंगत आल्याचं स्थानिकांचं मत आहे. यावेळी वंचितसोबत एम I am नसल्यामुळं इथून निर्णायक ठरणारी मुस्लिम मतं वाकचौरे यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता वर्तवली जाते. पण एस सी प्रवर्गासाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातली दलित आणि ओबीसी मतं गेम चेंजर ठरू शकतात. मतदानाची टक्केवारी कमी असल्यामुळं दलित मतांचं विभाजन किती होणार आणि त्याचा फटका नेमका कोणाला बसणार यावरून शिर्डीचा खासदार कोण हे ठरणार आहे. त्यामुळे शिर्डीचं वातावरण कट्टुकट असलं तरी मशालीला किंचित प्लस आहे असा अंदाज वर्तवला जातोय. या होत्या लोकांमधल्या चर्चा, स्थानिक पत्रकार आणि राजकीय विश्लेषकांचे अंदाज. पण तुमचे अंदाज काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.